अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघा मी तुमच्याशी शेअर करणार आहे खूप छोटासा व्हिडिओ, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आता रिसेंटली बघा तुम्हाला सांगते, आत्ता मागच्या मला वाटतं बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार आम्ही आमच्या देवदेवाच्या यात्रेसाठी गेलो होतो. म्हणजे देवदेव जे तुम्हाला मी सांगत असते दरवेळेस, दर व्हिडिओमध्ये सांगत असते की वर्षातनं एकदा तरी तुम्ही तुमच्या कुळदेवतेला भेट देऊन या, कुळदेवतेला मान सन्मान करून या. त्यासाठी मी मागच्या गुरुवारी आणि शुक्रवारी गेले होते आणि त्याबद्दलचा व्हिडिओ मी कुठलाही व्हिडिओ टाकला नाही, कोणत्याही प्रकारचे क्लिप्स टाकले नाही, कोणत्याही, फक्त मी तुळजापूरचे 2-4 क्लिप घेतले होते, माझ्या मुलांनी घेतले होते, त्याचे लागलंच तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. आणि हे सगळं मी का केलं नाही, कारण मी खूप मोठी आमची यात्रा होती. खूप मोठी यात्रा म्हणजे बघा कशी सुरुवात झाली ती म्हणजे सुरुवात झाली आमच्या पुण्या, म्हणजे मी पुण्यापासून सुरुवात केली. तर पहिलं दर्शन घेतलं आम्ही गणपतीचं, जे घेतलं रांजणगावला. आणि त्यानंतर मग गेलो आम्ही आमच्या कुळदैवतला. कुळदैवत आमचं आहे नरसिंह भगवान, जे नरसिंह जयंती आपण करतो, ज्यांनी हिरण्यकश्यपूचा वध केला होता, ते नरसिंह भगवान आमचे कुळदैवत आहे. म्हणून त्यांना आम्ही सगळ्यात पहिले कुळदेवतांच्याकडे गेलो. तिथून आम्ही गेलो पंढरपूरला. आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी पंढरपूरला गेल्यानंतर पंढरपूरला खूप गर्दी होती, वारीमुळे प्रचंड गर्दी होती, 3 तासाची रांग होती. म्हणून आम्ही मुखदर्शन घेऊन पंढरपुरातनं निघालो आणि तिथून गेलो अक्कलकोटला. अक्कलकोटला मुक्काम केला. मुक्काम करण्याच्या आधी रात्री आधी पोहोचल्या पोहोचल्या स्वामी महाराजांची वटवृक्षाच्या इथली आरती आम्हाला मिळाली, शेज आरती आम्हाला मिळाली. आणि त्यानंतर आम्ही तिथे दर्शन घेतले आणि तिथून आम्ही तिथं जरा आराम वगैरे केला, रूम वगैरे घेतली, तिथे आराम केला. आणि तिथून मग आमची जी पूजा होती आमच्या कुळदेवीची, म्हणजे तुळजापूरची जी देवी आहे तिची जी पूजा होती ती आमची दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7ला होती. आमची स्वतःची गाभाऱ्यात पूजा होती, त्यामुळे त्यासाठी आम्ही जे सकाळचा वेळ होता तो त्यामध्ये काहीच नव्हतं. तर मग तेव्हा आम्ही ठरवलं की गाणगापूरला जायचं. मग सकाळी आम्ही गाणगापूरला गेलो. गाणगापुरात मस्त छान अगदी दोनदा छान दर्शन झालं, खूप सुंदर दर्शन झालं. पहिल्यांदा मी काल गाणगापूर, म्हणजे त्या दिवशी मी गाणगापूरला गेले होते. हो, माझं पहिलंच दर्शन होतं ते आणि खरंच खूप सुंदर दर्शन झालं. काहीही गर्दी नव्हती, काहीही नव्हतं. तर अशा प्रकारे आमची जी यात्रा आहे ती झाली, देवदेव सगळं झालं. त्यानंतर मग आम्ही आलो, म्हणजे परत अक्कलकोटला आलो, सगळं सामान वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही निघालो तुळजापूरला, कारण तुळजापूर आणि अक्कलकोट हे 2 भागात आहे आणि मध्ये आहे सोलापूर. त्यामुळे आम्ही गाणगापूरवरनं अक्कलकोटला आलो, सामान घेतलं, मग नंतर मग सोलापूरवरनं मग आम्ही निघालो तुळजापूरला. तर तुळजापूरला आमची खूप सुंदर सुंदर अभिषेक, सुंदर झाली पूजा आणि अभिषेकही खूप छान झाला, कुळदेवीचा मान सन्मान खूप मस्त झाला, देवीचे दर्शन खूप छान झाले, हे खूप महत्त्वाचं. आणि त्यानंतर आम्ही निघालो परतीच्या वारीला, म्हणजे घरी परत येण्यासाठी. त्यातला अजून एक स्थान राहिलं होतं, कारण आम्हाला खूप उशीर झाला आणि जवळपास सकाळचे पहाटेचे 5:30 वाजले आम्हाला घरी यायला. उशीर झाल्यामुळे आणि वारीमुळे गर्दी खूप असल्यामुळे आमचं शेवटचं दर्शन म्हणजे जेजुरी खंडेरायाचं दर्शन, खंडोबा महाराजांचं दर्शन आमचं राहिलं. तर ते घेतलं होतं आम्ही ह्याच्यात तुळजापूरला, पण तरीसुद्धा आपल्या मूळ स्थानावर जाणं गरजेचं आहे. त्यामुळे यात्रा जी आहे ती आमची पूर्ण झाली, पण जेजुरी पुण्याजवळनं अगदी एका तासाच्या अंतरावर आहे. त्यामुळे आम्ही आता एवढ्यातच पूर्ण करून मग मला ते करायचं. आता देवदेव केल्यानंतर तुम्हाला काय काय करायला पाहिजे, काय काय नाही, हे बऱ्याच वेळेस मी तुम्हाला सांगत असते की तुम्हाला एखाद्या सवाष्णीला जेव घालायचं असतं, देवीचं मान सन्मान घरी आल्यावर सुद्धा तिची ओटी भरायची असते परत एकदा, आणि त्यानंतर तू इतकं छान दर्शन दिलं आणि तिला नैवेद्य करायचा असतो, पूर्णावरणाचा नैवेद्य करून तिचा म्हणजे आपण म्हणतो ना की इतकं सुंदर दर्शन दिलं आणि आपलं घर असंच छान राहावं, ते सगळ्या गोष्टी मी त्यासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवेलच. आणि त्यानंतर हे सगळं करताना, हे सगळं करायच्या आधी माझ्याबरोबर एक छोटीशी घटना घडली. तर त्यामुळे माझा पूर्ण मूड गेला होता. त्यामुळे मी कुठल्याच प्रकारचं इतकी सुंदर म्हणजे एवढ्या वर्षानंतर आमची यात्रा छान झाली, एवढ्या सगळ्या स्थानांवर गेलो, गाणगापूरला गेलो, तुळजापूरला गेलो, इतक्या वर्षानंतर पण मी कुठेही शूट काही केले नाही, कारण एक छोटीशी घटना माझ्याबरोबर घडली, माझ्या स्वतःबरोबर घडली. आणि त्यामुळे तेव्हा बऱ्याचशा जणांनी जर का व्यवस्थित निरखून बघितलं तरी कळेलसुद्धा. आणि ज्यांना कळलं असेल किंवा ज्यांना असं वाटत असेल की तुम्हाला काही विचारायचं आहे किंवा काही वाटत असेल तर मला कमेंटमध्ये विचारा, म्हणजे की नक्की असं आहे का ताई आणि तसं, म्हणजे जे कोणी निरखून बघितलं तर त्यांना कळेलच, या व्हिडिओमध्ये लक्षात येईल. पण ठीक आहे, कधीतरी सांगेल मी, तर तुम्हाला ऐकून घेण्याची किंवा असं काही नाही आहे, न शेअर करण्यासारखं काही नाही आहे, पण ऐकून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये मला सांगा, मी नक्कीच तुम्हाला सांगेल की नक्की काय झालं आणि त्यामुळे काय झालं. माझा मूड पूर्णपणे खूप असा म्हणजे खंत एक राहिली होती की मी देवाला तर भेटतीये, माझ्यासाठी महत्त्वाचं होतं देवांना भेटणं, त्यांना त्यांचं दर्शन घेणं. त्यामुळे मी बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या, फोटो नाही, काही नाही, काही नाही, मी एकसुद्धा फोटो ह्या यात्रेत काढला नाही. तर त्या मागच्या बऱ्याचशा गोष्टी होत्या. तर त्यानंतर काही खरेदी केली जे मला महत्त्वाची करायची असते. दरवेळेस अक्कलकोटला गेले की मी ते खरेदी करतच असते. तर काय खरेदी आहे ते पण मी तुम्हाला आत्ता दाखवेलच. तर सगळ्यात पहिले बघा, अक्कलकोटवरनं मी गेले तर मी गेले ना की मी स्वामींसाठी वस्त्र नक्कीच घेऊन येते. आता तुम्हाला कॅमेरामध्ये गुलाबी दिसतंय, कलरचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे वाटतं, पण हा लाल रंग आहे, प्युअर रेड कलर आहे. रेड कलर माझ्याकडे होता पण तो काय कारणास्तव खराब झाला आणि त्यामुळे मला रेड कलर परत आणावा लागला. पांढरा रंग आणला आहे सोमवारसाठी, मला सोमवारसाठी स्पेशली पांढरा रंग हवा होता स्वामींसाठी, त्यामुळे मी पांढऱ्या रंगाचा पूर्ण सेट असतो ज्यामध्ये लोड असतात, टोपी असते, ज्यामध्ये पंचा असतो, सगळं असतं, आसन असतं. तर असा एक रेड, एक व्हाईट आणि तिथे आकाशी कलर होता, गुलाबी कलर होता आणि एक हा हिरवा कलर आणला. हिरवा कलर मला शुक्रवारसाठी पाहिजे होता. शुक्रवारी जेव्हा मी महालक्ष्मीची, वैभवलक्ष्मीची पूजा करते तेव्हा मी स्वामींचं दैवी रूप तयार करते, पूर्ण त्यांना देवीसारखं सजवते, म्हणून मला हिरवा रंग हवा होता, म्हणून मी हिरवा रंग आणला. तर पांढरा आणि हिरवा रंग तर माझ्या डोक्यात होताच आणि लाल रंगसुद्धा माझा खराब झाला होता म्हणून लाल रंग पण हवा होता. तर त्यामध्येच आकाशी कलर एक होता, आणि अजून जांभळा रंग एक घ्यायचा होता मला, पण मी नाही घेऊ शकले. म्हणजे मी नंतर म्हटलं घेईल घेईल, पण ते राहून गेलं आणि घाईच खूप झाली होती. हे रात्री अगदी 10, 10:30 वाजता मी काहीतरी घेतलं असेल. 100 रुपयाला एक मला हे मिळालं. तर बघा, त्याची किंमत न करता फक्त तुम्हाला सांगते की तुम्ही जर अक्कलकोटला जेव्हा परत दर्शन घेताना बाहेर येण्याचा जो मार्ग आहे तिथं खूप पुस्तकं वगैरेची जी दुकानं आहेत तिथून मी हे घेतलेलं आहे. उजव्या म्हणजे बाहेर पडलं की उजव्या बाजूला दुकानं आहे, तिथून मी घेतलं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझे हे दोन मला ग्रंथ घ्यायचे होते जे माझ्याकडे नव्हते. मी जेव्हा पण मला वाचायचं होतं मी माझ्या मैत्रिणीकडनं घ्यायचे, पण शक्यतो असं म्हटलं जातं की जेव्हा आपल्याला कोणतंही ग्रंथ पारायण करायचं असतं ते आपल्या स्वतःचा ग्रंथ असावं. त्यामुळे श्री संक्षिप्त गुरुचरित्राचं जे हे आहे दत्तावधूत विरचित हे ग्रंथ जे 7 अध्यायाचं आहे आणि श्री सप्तशती गुरुचरित्र 7 ह्यामध्ये 7 अध्याय आहे आणि ह्यामध्ये 51 अध्याय आहे. तर हे दोन्ही मला घ्यायचे होते, तर हे दोन्ही मी घेतले. आणि त्यानंतर कारण हे खूप गरजेचे होते, मला हे करायचे आहेत, हे मी करणार आहे आता येत्या बघा गुरुपौर्णिमेच्या आधी मला हे दोन्ही करायचे आहे आणि ते मी करणार आहे. त्यानंतर तुळजापूरवरनं बघा असं म्हटलं जातं की तुम्ही ज्या कोणत्या देवीच्या दर्शनाला जाता तिथून येताना तुम्ही तिथलं कुंकू आणायला हवं. तर तिथलं कुंकू मी वझेचं कुंकू खूप छान असतं असं म्हटलं जातं तुळजापुरातलं. तुम्ही बघू शकता वझे तुळजापूर लिहिलेलं आहे. तर त्यांचं कुंकू असं म्हटलं जातं की 100% नैसर्गिक शुद्ध हळद. हे बघा, हे कुठलं ब्रँडिंग वगैरे नाही आहे, मला आवडलं म्हणून मी तुम्हाला सांगते. तर वझेंचं तुळजापूर, मला त्यांची काही ब्रँडिंग करायची गरजच नाही आहे, कारण ते स्वतःच भरपूर म्हणजे फेमस आहेत. त्यामुळे मी कोणतं आणलं ते तुम्हाला मी सांगते. तर मला माझ्या मिस्टरांनी रेकमेंड केलं म्हणून मी हे घेतलं आणि हे चांगलं होतं असतं ते म्हणले तर मग घेतलं. असं असतं की देवीच्या कोणत्याही स्थानावरनं तुम्ही गेला की तिथनं 10 रुपयाचं का होईना कुंकू घेऊन या. मी मागे माझ्या माहेरी जेव्हा नाशिकला गेले तेव्हा मी माझ्या आजोळी येवल्याला गेले होते. येवल्याला तुम्हाला कोटमगावची देवी माहिती असेल तर कोटमगावची जी देवी आहे, कोटमगावच्या देवीच्या तिथं पण मी जेव्हा गेले, तिथे जेव्हा ओटी भरली, सगळं केलं, तेव्हासुद्धा तिथूनही मी एक डबी 10 रुपयाची का होईना डबी कुंकवाची घेऊन आले. कारण कोणत्याही देवीच्या स्थानावरती देवी म्हणजे स्त्री शक्ती आहे, तिच्या स्थानांवरनं आपल्याला कुंकू हे आणायचंच असतं. आणि ह्या कुंकवानी आपल्याला पुढे आपल्या घरात श्रीसुक्त, कुंकुमार्चन ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. आणि त्यानंतर एक उदबत्ती त्यांच्याच दुकानातनं एक उदबत्ती मला आम्ही आणली, ही जनता एक्सप्रेस म्हणून, मला वाटते पंढरपूरला पण मिळते. तर मी हां पंढरपूरचीच आहे ही ॲक्च्युली. बघा इथे लिहिलेलं आहे पंढरपूरचीच आहे. तर पंढरपूरला काय झालं ना, इतकी गर्दी होती त्यामुळे मला ह्याचे मोठे बॉक्सेस आणायचे होते की ह्याचा सुगंध इतका सुंदर आहे. तर बघू माझं जर का शक्य झालं तर ह्याच्यावर नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर, तर ते जर का घरपोच वगैरे देत असतील तर मी विचारून बघेल, कारण मला तिथे खूप घाई झाली आणि त्यामुळे मला घेता नाही आलं. तर बघू मी ट्राय करेल, मला इथे नंबर दिलेला आहे. इतका सुंदर सुगंध आहे ना, तुम्ही एकच उदबत्ती लावली ना तुमच्या घरात सुगंध दरवळतो, इतका सुंदर, इतकं सुंदर म्हणजे सुगंध तुमच्या घरात येतो. तर एवढ्याच गोष्टी मी आणल्या बघा.
आणि काही नाही, एवढंच होतं. तर बघा, मी का नाही केलं काय नाही, जर का तुमच्या लक्षात आलं असेल तर मला नक्कीच सांगा आणि नसेल आलं तर तेही सांगा की नक्की काय येत आहे, विचारा, मी नक्की तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ बस असाच गप्पा मारण्याचा व्हिडिओ होता की आमची देवयात्रा कशी झाली, देवदेव यात्रा कशी झाली, मी काय काय आणलं, काय काय गोष्टी केल्या, हे सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ होता. आता ह्यानंतर ह्या दोन ग्रंथाचे पारायण कसे करायचे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, कारण ह्याचं पारायण आणि ह्याचं पारायण केल्यास तुम्हाला खूप अनुभव छान येतात असं म्हटलं जातं आणि खूप सुंदर अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तर नक्की ह्याचे पारायण कसे करायचे काय हे मी तुम्हाला लवकरच सांगेल. आणि उद्या आहे गुरुवार, म्हणजे आज तुम्ही हा व्हिडिओ बघताय तेव्हा आहे गुरुवार, तर आज आहे गुरुवार. मी सकाळीच पूजा जी काही केली करेल, म्हणजे मी हा व्हिडिओ शूट करते बघा आज म्हणजे बुधवारी रात्री, आणि जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघताय तो आहे गुरुवार म्हणजे दुपारी. तर मी सकाळी जी काही गुरुवारी पूजा केली असेल पिवळी वगैरे, तर ती तुम्हाला नक्कीच दाखवायचा प्रयत्न करेल आणि व्हिडिओ पण बनवून तुम्हाला नक्की दाखवेल की कशी करायची काय. चला भेटूया अजून एका अशाच छानशा व्हिडिओमध्ये अशाच छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. श्री स्वामी समर्थ.